आमचे सगळे प्रकल्प जर तुम्ही गुजरातला घेऊन जाताय तर गुजरातला आमच्या महाराष्ट्रातले पब घेऊन जा, हुक्का पार्लर गुजरातला घेऊन जा. हे घेऊन जाण्याच्या ऐवजी तुम्ही आमच्या युवकांच्या हातचा रोजगार त्या ठिकाणी पळून घेऊन जाताय आणि महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देताय. सदोतीस कंपन्या गेल्यामुळं जवळपास अठ्ठावन्न हजार लोकांचा रोजगार हा जाणार आहे किंवा स्थलांतरित होणार आहे आणि त्याच्यावर अवलंबून असणारा अठरा हजार लोकांचा रोजगार देखील तो देखील आता त्या रोजगाराला मुकावा लागणार आहे. बेरोजगारी ही दहा पॉईंट आठ टक्के बेरोजगारीचा दर झाला हे मी सांगत नाही, नीती आयोगाचा अहवाल आहे. आणि एवढी मोठी बेरोजगारी होत असताना अजून महाराष्ट्रातल्या नवीन तुम्ही तर काही कंपन्या आणल्या नाही. तुम्ही सध्या पक्ष फोडणं, ईडी लावणं याच्यामध्येच तुम्ही व्यस्त आहेत, घरं फोडणं, पण नवीन रोजगार तुम्हाला आणता आला नाही. पण जे रोजगार ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आहेत ते रोजगार देखील तुम्ही सांभाळू शकत नाही, एवढं नाकारते सरकार आहे.